काँग्रेसचा स्थापन दिवस संघाच्या भूमीतच साजरा करण्याचा निर्णय झालाय. कर्नाटक आणि तेलंगणाच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसनं घवघवीत यश मिळवलंय. आता काँग्रेसचं लक्ष दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांकडे लागून आहे. येणारा काँग्रेसचा स्थापना दिवस नागपुरातच साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. आर एस एसचे मुख्यालय नागपुरात असल्यामुळे भाजप पक्षाला संदेश द्यायचा असल्याचं बोललं जात आहे. या स्थापना दिनानिमित्त काँग्रेस पक्ष मोदी सरकारला काय इशारा देतं हे पाहणं महत्त्वाचंच ठरणार आहे. या दिवशी नागपुरात काँग्रेसतर्फे मोठा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. या मेळाव्याला सोनिया गांधी संबोधित करतील अशी माहिती काँग्रेसच्या सूत्रांनी दिली आहे. सोनिया गांधी व्यतिरिक्त राहुल गांधी, प्रियंका गांधी हे देखील संबोधित करतील. तसंच काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे देखील सहभागी होणार आहेत. यासाठी काँग्रेसतर्फे संपूर्ण शक्ती प्रदर्शनाची तयारी जोरदार सुरू झाली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील सांगितलंय की यंदा काँग्रेसचा स्थापना दिवस हा आम्ही उत्साहात साजरा करणार आहोत. मुंबईत अठराशे पंच्याऐंशी मध्ये काँग्रेसची स्थापना करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्ष मोठा मेळावा आयोजित करणार आहे. यासाठी मुंबई हा पर्याय असला तरी यावेळी नागपूरची निवड करण्यात आली आहे असं देखील सांगण्यात आलंय. याचं कारण असं की कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमधील काँग्रेस कार्यकर्त्यांची इच्छा असल्यामुळे हे नागपूरच ठिकाण ठरवण्यात आलं. नागपुरात मेळावा आयोजित केल्यास त्यांच्यासाठी भौगोलिकदृष्ट्या जवळचं ठरेल असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. Saprem Marathi bureau report, Navi Delhi.